Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri आज तुमच्यासाठी एका नवीन विषयावरती चर्चा घेऊन आलेली आहे. लहान मुलांमध्ये उन्हाळ्यामध्ये होणाऱ्या घामोळ्या, यालाच इंग्लिशमध्ये समर रॅश किंवा हीट रॅश असे म्हणतात. ह्या ज्या घामोळ्या आहेत ते त्या बाळांमध्ये दिसून जास्त प्रमाणामध्ये येतात ज्यांना घाम येण्याचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये असतं. त्यांच्या स्वेट ग्लँड ह्या ब्लॉक होऊन त्यामुळे त्या जागी छोटे छोटे बम्प म्हणजे पुळ्या तयार होतात आणि स्वेट व्यवस्थित बाहेर न पडल्यामुळे त्याची रॅश डेव्हलप होते. तर ही रॅश ही लाल रंगाची किंवा कधी कधी पांढऱ्याही रंगाची असू शकते. खाज येणारी असते आणि जळजळणारी असते, त्यामुळे बाळाला खूप जास्त त्रास होतो. ज्या घामोळ्या आहेत या सहसा लहान मुलांच्या मानेवरती, अंडरआर्म्समध्ये म्हणजे काखेमध्ये, बम एरियावरती, त्यानंतर मांड्यांच्या आतल्या बाजूला किंवा प्रायव्हेट पार्ट्सवरती, छातीवरती, पाठीवरती अशा प्रमाणामध्ये दिसून येतात. तर आता याच्यावरती उपाय तरी काय? तर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या बाळाला भरपूर पाणी पाजा, त्याने त्याचं हायड्रेशन मेंटेन राहील आणि व्यवस्थित बाळाला शरीरामध्ये थंडावा फील होईल. 2, बाळाला लूज कपडे घालायची आणि फिकट रंगाचे कपडे घालायचे, जे आपण मोठ्या माणसांच्याही बाबतीमध्ये फॉलो करतो, त्याने त्याला घाम येण्याचं प्रमाण कमी होणार आहे. 3, बाळाला थंड पेय पाजा. थंड पेय म्हणजे कोल्ड्रिंक पाजायला जाऊ नका, तर घरामध्ये तयार केलेले फ्रूट ज्यूस, ताक, दही, लस्सी, नारळ पाणी यांसारखे शीतपेय बाळाला तुम्ही घरी पाजू शकता. त्यानंतर चौथा उपाय, बाळाला ज्या ठिकाणी रॅश आली आहे, सपोज मानेवर आली, अंडरआर्म्समध्ये आली आहे, तो भाग क्लीन अँड ड्राय ठेवायचा आहे. नॉर्मल वॉटरने तो क्लीन करायचा आहे. फार जळजळत असल्यास तुम्ही आईस पॅकचाही वापर करू शकता, त्याने बाळाला व्यवस्थित आता रिलीफ मिळणार आहे. आणि दिवसातून 2 ते 3 वेळा थंड पाण्याने आंघोळ घाला. आता तुम्ही म्हणाल 3 वेळा आंघोळ घातल्यावर बाळाला सर्दी होऊ शकते, तर उन्हाळ्यामध्ये बाळांना सर्दी होण्याचं प्रमाण शक्यतो कमी असतं आणि तुम्ही डोकं आणि अंग बाळाचं व्यवस्थित कोरडं केल्यास बाळाला सर्दी होत नाही. त्यामुळे तुम्ही बाळाला जर 2 ते 3 वेळा आंघोळ घातल्यास त्यांच्या शरीरामधले गरमीचं प्रमाण कमी होऊन बाळाला रिलीफ मिळतो. मी कॅन्डिड डस्टिंग पावडर ही आपण मोठ्या माणसांनाही वापरतो, तर याचा तुम्ही वापर करू शकता. ही मोठ्या माणसांना, लहान बाळांनाही चालते. फक्त काळजी ही घ्यायची, बाळाच्या तोंडात नाकात ती गेली नाही पाहिजे, त्यामुळे ना बाळ झोपलेला असताना ती अंगावर लावा, म्हणजे बाळाला त्याच्या तोंडामध्ये किंवा नाकामध्ये जाण्याचे चान्सेस कमी असतात. तर तुम्ही ही लावल्यानंतर बाळाला व्यवस्थित रिलीफ मिळतो, ती जागा कोरडी राहते आणि घाम येण्याचं प्रमाण कमी होतं. नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye.